आज सकाळी सराफा बाजार उघडताच संपूर्ण देशात सोन्याच्या बाजारात जणू भूकंपच झाला आणि कुणालाही याची पूर्वकल्पना नव्हती. नाशिक, पुणे, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, मुंबई, दिल्ली अशा प्रत्येक शहरातून एकच बातमी येऊ लागली की सोन्याचे भाव एका क्षणात असे बदलले की लोक अक्षरशः हादरून गेले. सकाळी नेहमीप्रमाणे लग्नसराईसाठी आलेले ग्राहक उत्साहात दागिने पाहत होते. कुणी हळदीसाठी तर कुणी लग्नासाठी सोन्याची चौकशी करत होतं. दुकानदारही नेहमीप्रमाणे हसतमुखाने व्यवहार करत होते. पण अचानक टीव्हीवर ब्रेकिंग न्यूज झळकली आणि काही मिनिटांतच संपूर्ण वातावरण बदलून गेलं. व्यापाऱ्यांनी पटापट कॅल्क्युलेटर काढले, मोबाईलवर आंतरराष्ट्रीय दर तपासले आणि दुकानाबाहेरचे डिजिटल बोर्ड अपडेट होऊ लागले. लाल रंगात चमकणारे नवे आकडे पाहून ग्राहकांच्या चेहऱ्यावरचा आनंद एकाच सेकंदात गायब झाला. कारण हे दर नेहमीसारखे नव्हते. हे दर धडकी भरवणारे होते. काही वेळापूर्वी जिथे गर्दी होती तिथे अचानक शांतता पसरली. लोक एकमेकांकडे पाहू लागले आणि न बोलताच दुकानाबाहेर पडू लागले. अनुभवी सराफा व्यापारी सांगतात की त्यांच्या चाळीस पन्नास वर्षांच्या कारकिर्दीत त्यांनी सोन्याला कधीच इतक्या वेगाने धावताना पाहिलं नव्हतं. सामान्य माणूस सकाळी चहा घेताना जे दर पाहतो आणि दुपारी दुकानात पोहोचतो तेव्हा हजार रुपयांचा फरक दिसणं ही अतिशय गंभीर बाब आहे. आणि आज तर हा फरक आणखी मोठा होता. म्हणूनच लोकांनी खरेदी न करता पळ काढला. आज जे घडलंय ते फक्त एका शहरापुरतं नाही, तर संपूर्ण महाराष्ट्र आणि देशभरात हीच स्थिती आहे. कारण सोनं हा केवळ धातू नाही, तर तो भारतीय कुटुंबांच्या भावनांशी जोडलेला विषय आहे, आईवडिलांच्या स्वप्नांशी जोडलेला विषय आहे. आणि म्हणूनच आजची ही घडामोड प्रत्येक घरात चर्चा बनली आहे. लोक फोन करून एकमेकांना विचारत आहेत, आज सोनं घ्यायचं का थांबायचं? आजचे दर सुरक्षित आहेत का? उद्या अजून वाढणार आहेत का? कारण या एका निर्णयावर लाखो रुपयांचं गणित अवलंबून आहे. या सगळ्या गोंधळामागे केवळ भारतातली कारणं नाहीत, तर साता समुद्रापार अमेरिकेतून आलेली एक मोठी आर्थिक बातमी आहे. जेव्हा जागतिक शेअर बाजार डगमगतो, डॉलर अस्थिर होतो, युद्धाची भीती वाढते, तेव्हा जगभरातील मोठे गुंतवणूकदार आपला पैसा सुरक्षित ठेवण्यासाठी सोन्याकडे वळतात. आणि आज नेमकं तेच घडलं. आंतरराष्ट्रीय बाजारात सोन्याची मागणी एका झटक्यात वाढली आणि त्याचा थेट परिणाम भारतीय बाजारावर झाला. आजचा दिवस विशेष ठरण्याचा आणखी एक कारण म्हणजे सोन्याआधी चांदीने दिलेला संकेत. सकाळी चांदीच्या दरात प्रचंड हालचाल दिसू लागली आणि अनुभवी लोकांना कळून चुकलं की काहीतरी मोठं होणार आहे. कारण जेव्हा चांदी धावते तेव्हा सोनं कधीच मागे राहत नाही. ही बाजाराची जुनी म्हण आहे आणि आज ती पुन्हा एकदा खरी ठरली. चांदीचा दर इतका वाढला की एक किलो चांदीसाठी जवळपास दोन लाख रुपयांच्या आसपास रक्कम मोजावी लागण्याची वेळ आली. आणि हे आकडे पाहून अनेक जुने गुंतवणूकदारही चक्रावून गेले.
आज बाजारात दोन स्पष्ट गट तयार झाले आहेत. ज्यांनी आठवडाभरापूर्वी किंवा महिनाभरापूर्वी सोनं घेतलं ते स्वतःला नशीबवान समजत आहेत आणि जे आज खरेदीला आलेत त्यांच्या डोळ्यात चिंता आणि भीती आहे, कारण पुढच्या महिन्यात लग्न आहे, मुलीचे दागिने करायचे आहेत आणि सगळं बजेट अचानक कोलमडून पडलं आहे. अशा परिस्थितीत लोकांचा प्रश्न आहे की आज सोनं इतकं महाग का झालं? याचं उत्तर शोधताना आपल्याला जागतिक पातळीवर पाहावं लागेल, कारण रशिया, चीन आणि भारतासारखे मोठे देश आपल्या परकीय चलनाच्या साठ्यात सोन्याचं प्रमाण वाढवत आहेत. जेव्हा मोठे देश मोठ्या प्रमाणात सोनं साठवतात, तेव्हा खुल्या बाजारात टंचाई निर्माण होते आणि मागणी वाढल्यामुळे भाव गगनाला भिडतात. आज भारतात जे चित्र दिसतंय ते याच जागतिक आर्थिक खेळीचा परिणाम आहे. म्हणूनच आज सराफा बाजारात एक विचित्र शांतता आहे. व्यापारी ग्राहकांची वाट पाहत आहेत आणि ग्राहक भाव पडण्याची वाट पाहत आहेत. हा डेडलॉक किती दिवस टिकेल हे कुणालाच माहीत नाही. पण एक गोष्ट नक्की आहे की आजचा दिवस सोन्याच्या इतिहासात कायम लक्षात ठेवला जाईल, कारण आज फक्त दर बदलले नाहीत तर सामान्य माणसाचा आत्मविश्वासही डळमळीत झाला आहे. आज सकाळपासून सुरू झालेल्या या गोंधळामुळे सराफा बाजारात फक्त भावच नाहीत तर माणसांच्या भावनासुद्धा वरखाली झाल्या आहेत, कारण सोनं हा विषय भारतात फक्त गुंतवणुकीपुरता मर्यादित नसून तो संस्कृती, परंपरा आणि आयुष्यभराच्या स्वप्नांशी जोडलेला आहे. अनेक घरांमध्ये सोनं म्हणजे सुरक्षिततेची भावना असते, संकटात कामी येणारी शेवटची ताकद असते. आणि म्हणूनच आज जेव्हा दर एका झटक्यात उसळले तेव्हा सामान्य माणसाला असं वाटलं की त्याच्या हातातून काहीतरी निसटून चाललं आहे. आज अनेक सराफा दुकानांमध्ये एक विचित्र दृश्य पाहायला मिळालं. काही ग्राहक भाव ऐकून काही क्षण शांत उभे राहिले, काहींनी पुन्हा पुन्हा कॅल्क्युलेटरवर हिशोब लावला, तर काही जणांनी कोणताही शब्द न बोलता दुकान सोडून दिलं. व्यापारी सुद्धा गोंधळलेले होते, कारण ग्राहकांना काय उत्तर द्यायचं हे त्यांनाही कळत नव्हतं. आजचा दर सांगावा की उद्याचा अंदाज द्यावा की फक्त थांबायला सांगावं, हा प्रश्न प्रत्येक सराफ्यासमोर उभा होता. या सगळ्या परिस्थितीत दोन हजार सव्वीस बद्दल सुरू झालेल्या चर्चांनी बाजारात आणखी धडकी भरवली आहे, कारण पुढची दोन वर्ष सोन्याच्या दृष्टीने निर्णायक ठरू शकतात असं तज्ज्ञांचं मत आहे. काही आंतरराष्ट्रीय विश्लेषकांचं म्हणणं आहे की येत्या काळात जागतिक राजकारण अधिक अस्थिर होणार आहे. युद्धाचे ढग गडद होत चालले आहेत, इंधनाचे दर वाढत आहेत आणि डॉलरची पकड सैल होत चालली आहे. अशा वेळी सोनं हा एकमेव सुरक्षित पर्याय मानला जातो आणि म्हणूनच मोठे गुंतवणूकदार सोन्याकडे धाव घेत आहेत. त्यांच्या या हालचालीचा थेट परिणाम भारतीय बाजारावर होत आहे, कारण भारत हा जगातील सर्वात मोठ्या सोन्याच्या ग्राहकांपैकी एक आहे. जेव्हा आंतरराष्ट्रीय मागणी वाढते तेव्हा भारतात दर वाढणं अटळ ठरतं. काही तज्ज्ञांचा पहिला अंदाज असा आहे की दोन हजार सव्वीस पर्यंत दहा ग्राम सोन्याचा दर एक लाख चाळीस हजारांच्या आसपास जाऊ शकतो. जर असं झालं तर मध्यमवर्गीय कुटुंबांसाठी सोनं खरेदी करणं जवळपास अशक्य होईल.
लग्नासाठी दागिने करणं हे स्वप्नच ठरेल आणि लोकांना पर्याय शोधावे लागतील. मात्र दुसरा अंदाज याच्या अगदी उलट आहे. काही अर्थतज्ज्ञ, विशेषतः अमेरिकेतील विश्लेषक असं मानतात की सध्या जे भाव दिसतायत ते सट्टेबाजीमुळे फुगलेले आहेत आणि जेव्हा जागतिक अर्थव्यवस्था स्थिर होईल तेव्हा हे दर अचानक कोसळू शकतात. त्यांच्या मते दोन हजार सव्वीस पर्यंत सोनं पुन्हा पन्नास ते साठ हजारांच्या पातळीवर येऊ शकतं. आता कल्पना करा, एखाद्या सामान्य माणसाने आज सव्वा लाख रुपये देऊन सोनं घेतलं आणि दोन वर्षांनी त्याची किंमत निम्मी झाली तर त्याचं किती मोठं नुकसान होईल. या भीतीमुळेच आज अनेक लोक निर्णय पुढे ढकलत आहेत. तिसरा अंदाज तुलनेने संतुलित वाटतो. काही भारतीय तज्ज्ञांचं म्हणणे आहे की बाजार हळूहळू स्थिर होईल आणि सोन्याचे दर पंचाहत्तर ते पंच्याण्णव हजारांच्या दरम्यान राहतील. हे दर महागाईचा नैसर्गिक परिणाम असतील आणि त्यात फार मोठी उसळी किंवा घसरण दिसणार नाही. पण सर्वात जास्त चर्चेत आहे तो चौथा अंदाज, ज्याने अनुभवी गुंतवणूकदारांनाही अस्वस्थ केला आहे. काही जागतिक संस्थांनी इशारा दिला आहे की येत्या काही वर्षांत मोठं आर्थिक संकट येऊ शकतं, ज्याला ग्रेट रिसेशन असं नाव दिलं जात आहे. जर हे संकट आलं तर कागदी चलनावरचा लोकांचा विश्वास उडेल आणि लोक फक्त सोन्यावरच विश्वास ठेवतील. अशा परिस्थितीत दहा ग्राम सोन्याचा दर दीड ते दोन लाखांच्या दरम्यान जाऊ शकतो. हा अंदाज ऐकून अनेक श्रीमंत गुंतवणूकदारांनी सुद्धा आपल्या गुंतवणुकीचा आढावा घ्यायला सुरुवात केली आहे. या चारही परस्पर विरोधी अंदाजांमुळे आज बाजार अत्यंत स्फोटक स्थितीत आहे आणि म्हणूनच सराफा बाजारात एक विचित्र शांतता आहे. कुणी मोठी खरेदी करत नाही आणि कुणी मोठी विक्रीही करत नाही. प्रत्येकजण फक्त परिस्थिती पाहतो आहे. या सगळ्या गोंधळात एक गोष्ट मात्र स्पष्ट आहे की सोन्याचा बाजार आता पूर्वीसारखा राहिलेला नाही. दर रोज बदलत आहेत, बातम्यांवर चालत आहेत आणि आंतरराष्ट्रीय घटनांवर अवलंबून आहेत. त्यामुळे आजचा निर्णय घेताना फक्त आजचा दर पाहून चालणार नाही, तर पुढील काही वर्षांचा विचार करावा लागेल. आणि हाच विचार सामान्य माणसाला अधिक अस्वस्थ करत आहे, कारण प्रत्येकाकडे तज्ज्ञांचा सल्ला घेण्याची क्षमता नसते आणि म्हणूनच आज सोन्याचा विषय प्रत्येक घरात चिंता आणि चर्चेचा विषय बनला आहे. या सगळ्या परिस्थितीत सर्वात मोठा आणि जळजळीत प्रश्न असा आहे की सामान्य माणसाने नेमकं काय करावं? कारण आज सोन्याचा बाजार फक्त आकड्यांचा खेळ राहिलेला नाही, तर तो मानसिक दबावाचा विषय बनला आहे. अनेक घरांमध्ये आज चर्चा सुरू आहे की जर आज घेतलं नाही तर उद्या परवडणार नाही आणि जर आज घेतलं तर भाव कोसळले तर आयुष्यभराची कमाई मातीमोल होईल. ही भीतीच आज लोकांना निर्णय घेऊ देत नाही. म्हणूनच आम्ही काही अनुभवी सराफा व्यापारी आणि गुंतवणूक तज्ज्ञांशी चर्चा केली आणि त्यांनी दिलेला सल्ला प्रत्येक सामान्य माणसाने शांतपणे ऐकायला हवा. ते सांगतात की सोनं कधीच एका दमात मोठ्या प्रमाणात घेऊ नका, कारण सोन्याचा बाजार आता इतका अस्थिर झालाय की एकाच वेळी घेतलेली खरेदी मोठा धोका ठरू शकते. उदाहरणार्थ, जर तुम्हाला पाच तोळे सोने घ्यायचं असेल तर ते पाच वेगवेगळ्या महिन्यात घ्या. यामुळे काय होतं की जर दर खाली आले तर पुढील खरेदी स्वस्तात होते आणि जर दर वाढत गेले तर तुमच्याकडे आधीच थोडा साठा असतो. यालाच बाजाराच्या भाषेत सरासरी खरेदी म्हणजेच ॲव्हरेजिंग असं म्हणतात. हा उपाय अनेक वर्षांपासून मोठे गुंतवणूकदार वापरत आहेत, पण सामान्य माणसाला याची माहिती नसते.
दुसरा महत्त्वाचा सल्ला म्हणजे दागिने घेताना फक्त सोन्याच्या दराकडे पाहू नका, तर मजुरी आणि जीएसटीचा पूर्ण हिशोब लावा. कारण आजच्या काळात दागिन्यांवरची मजुरी इतकी वाढली आहे की अनेक वेळा लोकांना शेवटी बिल पाहून धक्का बसतो. आज थोडीशी चूक झाली तर हजारो नाही तर लाखो रुपयांचा फटका बसू शकतो. त्यामुळे भावनिक निर्णय टाळून पूर्ण माहिती घेऊनच पाऊल टाका. आता आपण आजच्या ताज्या दरांकडे पाहूया, कारण हे दर ऐकूनच अनेकांना आज धडकी भरली आहे. आज अठरा कॅरेट सोन्याचा दर प्रति ग्राम दहा हजारांच्या पुढे गेला आहे. म्हणजेच हलक्या आणि डायमंड दागिन्यांसाठी वापरल्या जाणाऱ्या सोन्यावरही मोठा ताण आला आहे. बावीस कॅरेट सोन्याचा दर, जो सर्वसामान्य नागरिक आणि गृहिणींसाठी सर्वात महत्त्वाचा असतो, तो प्रतिग्राम बारा हजारांच्या आसपास पोहोचला आहे. म्हणजेच एका तोळ्यासाठी सव्वा लाख रुपयांच्या आसपास रक्कम मोजावी लागण्याची वेळ आली आहे. आणि हे आकडे पाहून अनेक जुने गुंतवणूकदारही चक्रावून गेले आहेत.
आणि सर्वात शुद्ध मानल्या जाणाऱ्या चोवीस कॅरेट सोन्याचा दर तर प्रति ग्रॅम तेरा हजारांच्या पुढे गेला आहे. म्हणजेच एक तोळा शुद्ध सोनं सव्वा लाखाच्या वर गेलं आहे. हे आकडे पाहता जर एखाद्या कुटुंबाने दहा तोळे सोन्याचे दागिने करायचे ठरवले तर फक्त सोन्यासाठी बारा ते तेरा लाख रुपये खर्च येतो आणि त्यावर जीएसटी आणि मजुरी जोडली तर हा आकडा चौदा लाखांच्या जवळ जातो. हे गणित आज महाराष्ट्रातील आणि देशातील प्रत्येक बापाच्या काळजावर दगड ठेवणार आहे. म्हणूनच आज अनेक शहरांमध्ये सराफा दुकाने दुपारनंतर ओस पडलेली दिसली. व्यापारी दुकानात बसून वाट पाहत होते, तर ग्राहक घरी बसून भाव पडण्याची वाट पाहत होते. हा डेडलॉक किती दिवस टिकेल हे कुणालाच माहीत नाही. पण तज्ज्ञांचं मत आहे की पुढचे काही महिने सोन्याचा बाजार अत्यंत संवेदनशील राहणार आहे, कारण आंतरराष्ट्रीय पातळीवर घडणाऱ्या प्रत्येक घटनेचा थेट परिणाम आता सोन्याच्या दरांवर होत आहे. युद्धाच्या बातम्या आल्या की भाव उसळतात, डॉलर घसरला की भाव वाढतात, शेअर बाजार पडला की लोक सोन्याकडे धाव घेतात. म्हणजेच सोनं आता केवळ दागिन्यांचं साधन न राहता जागतिक भीतीचं मोजमाप बनलं आहे. या सगळ्या परिस्थितीत एक गोष्ट लक्षात ठेवणं अत्यंत गरजेचं आहे, ती म्हणजे घाईने घेतलेला निर्णय कायमच नुकसानकारक ठरतो. त्यामुळे आज सोनं घ्यायचं की नाही याचा निर्णय घेताना फक्त शेजाऱ्याचं ऐकू नका किंवा सोशल मीडियावरच्या अफवांवर विश्वास ठेवू नका. तुमची गरज काय आहे, तुमचं बजेट काय आहे आणि तुमचा कालावधी किती आहे हे सगळं समजून घेऊनच निर्णय घ्या. जर लग्नासाठी पुढच्या काही महिन्यात सोनं घ्यायचं असेल तर टप्प्याटप्प्याने खरेदी करा आणि जर गुंतवणुकीसाठी विचार करत असाल तर तज्ज्ञांचा सल्ला घ्या, कारण आजचा प्रत्येक निर्णय तुमचे हजारो नाही तर लाखो रुपये वाचवू शकतो किंवा गमावूही शकतो. आता शेवटी तुमच्यासाठी प्रश्न असा आहे की तुम्हाला काय वाटतं, हे वाढलेले भाव फक्त सट्टेबाजीचा परिणाम आहेत की येणाऱ्या मोठ्या जागतिक संकटाची नांदी आहे? दोन हजार सव्वीसच्या भविष्यवाण्यानुसार सोनं दीड दोन लाखांच्या पार जाईल की पुन्हा एकदा सामान्य माणसाच्या आवाक्यात येईल?
तुम्ही आजच्या दरात सोनं खरेदी करण्याचं धाडस कराल का, की तुमचे पैसे बँकेत किंवा जमिनीत गुंतवणं जास्त सुरक्षित मानाल? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की लिहा, कारण तुमचा अनुभव, तुमची शंका आणि तुमचा अंदाज इतर हजारो लोकांसाठी मार्गदर्शक ठरू शकतो. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, विशेषतः ज्यांच्या घरी लग्न सराई आहे, कारण योग्य वेळी मिळालेली माहिती कुणाचा तरी मोठं आर्थिक नुकसान टाळू शकते. आणि जर ही सविस्तर माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा. अशाच सखोल आणि विश्वासार्ह विश्लेषणासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.